हॅलो, नमस्कार सर.
हा नमस्कार.
सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणेच पाऊस झाला. तुम्ही सांगितलं होतं काही शेतातून पाणी बाहेर निघेल, काही शेतातनी पेंडवणी पाऊस होणार आणि सर तुम्ही सांगितल्याप्रमाणे काल आमच्या वाशिम जिल्ह्यामध्ये चांगला पाऊस झाला सर.
आज पण रात्रीच्याला होणार आहे पुन्हा.
आज रात्रीच्याला पुन्हा होणार.
एक तारखेपर्यंत राज्यात दररोज भाग बदलत पाऊसच आहे.
एक तारखेपर्यंत राज्यात धोधो पाऊस आहे.
हो, काही काही ठिकाणी जोरात आहे, कुठं कमी आहे.
हो का?
काय झालं ते दुसरं चक्रीवादळ पण येत असल्यामुळे पुन्हा आणखीन दोन दिवस पुन्हा वाढले.
बापरे! म्हणजे जे बंगालच्या उपसागरामधलं चक्रीवादळ आहे आता त्याचा प्रभाव महाराष्ट्र महाराष्ट्रावरती राहणार समजा.
ते काय होणार, ते फिरत फिरत जाणार आहे, पण त्याच्यात थोडा एक असर थोडा होणारच आपल्या मराठवाड्यात, विदर्भात.
हो का? मग सर पाऊस आता हे कसं राहणार या चक्रीवादळाचा जोरदार राहणार की साधारण?
जोरात, कुठं रिमझिम, कुठं जोरात गारपीट, आपलं हे विजाच्या कडकडासह.
हो का? समजा विजाच्या कडकडाट राहणार, गारपीट वगैरे काही राहणार नाही.
हां, गारपीट नसते याच्यात.
हो का?
गारपीट होईल बावीस फेब्रुवारी दहा मार्चमध्ये.
बापरे! सर, जिल्ह्यावाईज काय राहणार शेतकऱ्यांसाठी आता माहिती?
शेतकऱ्याला आज देखील ना पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्राकडे आज देखील पाऊस पडणार, आज सव्वीस सत्तावीस.
सव्वीस सत्तावीस.
हो, त्याच्यानंतर अठ्ठावीस एकोणतीसपर्यंत तीसपर्यंतच आहे समजा.
हां. हो का?
पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ थोडाफार सध्या कमी आहे, पण आठ एक तीस एक तीस आणि एक तारखेला तिकडे पडेल समजा.
हां हां हां. तीस आणि एक एक तारखेला समजा.
हो, आणि मराठवाड्यात मात्र जास्त राहणार, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र
हो का? मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र. मग याच्यासमोर
अठ्ठावीस एक सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस.
सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस. बरं सर, जिल्हे कोणकोणते येणार याच्यामध्ये आता?
जवळपास हे सगळीकडेच पाऊस पडणार. नांदेड जिल्हा, परभणी जिल्हा, लातूर जिल्हा, जालना जिल्हा, धाराशिव, संभाजीनगर, अहिल्यानगर, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, मुंबई सगळं, इकडं उत्तर महाराष्ट्र, नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, त्याच्यानंतर इकडं बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, जवळपास सगळ्या जिल्ह्यात पाऊस पडणार, बीड जिल्ह्यासहित.
हं. हो. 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 हां हां हां. समजा अनेक जिल्ह्यात पडणार, भाग कोणता सुटणार नाही.
नाही नाही, आता मी इकडं पंढरपूरकडे जात होतो तर बीडला पाऊस चालू होता.
हो का? हो, समजा तुम्ही मागच्या वेळेस सांगितलं होतं रेकॉर्डिंगमध्ये की भाग बदलत पाऊस राहणार. समजा आज इथं पडला तर उद्या दुसऱ्या दहा किलोमीटर.
हे कसं आता हे पाऊस आता हे शेवटचा आहे आणि हे शेवटचा पाऊस सगळ्याला पडत नसतंय, काही लांब पडतं आणि गाईला सोडून पण देते.
बरोबर. हो हो, बरोबर आहे.
त्याच्यामुळे मी म्हणलं होतं ना, कोरडवाहू पेरून टाकायला काही हरकत नाही.
हो हो, बरोबर आहे सर. तुम्ही सांगितलं होतं.
ज्यांच्याकडे व्यवस्था असली तर ते काही करू शकते समजा पाण्यावाले, पण कोरडवाहूवाल्यांना थांबायला नाही पाहिजे.
हो तुम्ही हो हो, बरोबर आहे. तुम्ही सांगितलं होतं की
आणि आता काय नाही, आता अठ्ठावीसच्या नंतर पेरणी करायला काय हरकत नाही बरं का सगळ्यांनी समजा एकोणतीस तारखेच्या नंतर.
हो, अठ्ठावीस अठ्ठावीस एकोणतीस तारखेच्या नंतर समजा. रब्बी पेरणीसाठी पोषक वातावरण आहे समजा.
आमचे हरभरे निघाले समजा, कोरडवाहूचे चांगले निघालेत आमचे.
हो का? निघाली बी का?
हा निघाले तास तास दिसले व्हिडिओ देतो तिथून.
हो का? हो, तुम्ही मागच्या हो, तुम्ही पेरणी केली त्यावेळेस मी रेकॉर्डिंग दिली होती मला एक.
हा उद्याच्याला देतो तिथून व्हिडिओ उद्याच्याला.
उद्याच्याला का? बरं बरं.
आज मला थोडं इकडे उद्घाटन होतं त्याच्यामुळे आलो.
हो का? बरं सर, आता हे जे चक्रीवादळ आहे महाराष्ट्राच्या आपल्या बंगालच्या उपसागरामध्ये आणि अरबी समुद्रामध्ये, तर सर हे पहिले प्रभाव पडला, मग हे कोणत्या समुद्रात होतं चक्रीवादळ?
एक जाणार इकडं अरबी समुद्राकडं ओमानकडे जाईल, दुबईकडं, तिकडं जात जात कमी होऊन जाईल.
हां हां हां. हो का?
आणि दुसरं हे जाणार इकडं कलकत्त्याकडे जाईल, छत्तीसगडकडे.
कलकत्ता साईड समजा. हां.
एखाद्या याचं काही नसतं, एखाद्या दिशा बदलली की बदलते, पण त्याला पंख असते तर त्या पंखानं आपल्या महाराष्ट्रात पाऊस पडतोय.
बरोबर आहे सर. हो हो, बरोबर आहे सर. हां हां.
तर ते जाता जाता काय होणार आहे मग त्याच्यामुळं महाराष्ट्रात मराठवाड्याकडे पाऊस पडणारच आहे. मराठवाड्यात
हो का?
मराठवाड्यात जास्त राहील
मराठवाड्यामध्ये जास्त राहणार समजा पाऊस.
अठ्ठावीस एकोणतीस तीसला.
अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीसला तिकडल्या शेतकऱ्यांनी सतर्क राहायला पाहिजे समजा मग.
हो.
हो. तर सर तुम्ही थंडी सांगितलेली आहे दोन दोन तारखेपासून, तर त्याच्यामध्ये काही चेंज झाले का मग आता चक्रीवादळामध्ये?
दोन दोन नोव्हेंबरला बघा ना, उत्तर महाराष्ट्रात नंदुरबार नंदुरबार जळगाव निफाड तिकडं थंडी दिसेल बघा.
हो का?
तीनला पुन्हा ती थंडी पुढं पुढं सरकत येईल.
हां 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 हां.
चारला पुन्हा आणखी सरकत येईल. पुन्हा जसं जसं ते होईल समजा दिवस वाढतील तसं तसं इकडं खाली खाली थंडी येईल,
हां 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 हां. बरं बरं सर, हे चक्रीवादळ जे आहे हे जर अरबी सम म्हणजे बंगालच्या उपसागरामध्ये जर थांबलं तर मग थंडीमध्ये काही परिणाम होणार का समजा?
दक्षिणेकडे येईल.
थंडी पुढे ढकलल्या जाणार का?
हे थांबत हे थांबत नसतं. हे कसं असं आहे, एक दिशा धरत असं असं आहे.
हां.
कसं असं आहे, इकडले जे चक्रीवादळ आहेत ना कोणते बंगालच्या खाडीतले,
हो हो.
सरासरी इकडं महाराष्ट्राकडे जास्त येत नाही, ते तिकडं कलकत्त्याकडं आपलं छत्तीसगडकडून मध्य प्रदेश तिकडंच जाते समजा.
हां. हो हो हो. समजा ते
एखादं समजा बाय चान्स येतं एखादं, मग सरासरी त्याची दिशा तिकडेच असते.
हां. हो का?
भुवनेश्वर कोणते भुवनेश्वर मार्गे तिकडून तसं जाते, कलकत्ता ओरिसा
हां हां. कलकत्ता ओडिसा समजा.
उत्तराखंडकडे जाते ते असे, आसामकडे जाते.
हो का?
तर
हां हां हां.
हे पण तिकडं आसामकडे जाईल, मग तिकडं मग खूप पाऊस पडेल आसामकडे जाऊन.
हो का? मग तिकडे सुद्धा पाऊस राहणार समजा त्या भागामध्ये, जिकडे आता ते चक्रीवादळ जाणार तिकडे सुद्धा पाऊस राहणार.
हो जास्त राहणार.
हो का? समजा आता सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस, तीस तारखेपर्यंत पाऊस आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये.
हो काही ठिकाणी एक तारखेला सुद्धा पडणार आहे, पण सगळीकडे नाही पडणार, वेगवेगळ्या भागात.
त्यानंतर ते हो समजा मग कमी कमी हो कमी कमी होत जाणार समजा पाऊस.
हो कमी कमी होत जाणार, कुठं सोडून देणार असं.
हो, दोन तारखेपासून थंडी समजा.
हो आता मी नेमकं यायला आहे बरं का आता कळंबच्या पुढे पाऊस पडला बघा इथं आता.
हो आता ते हं. हं? हो का?
हो, पाऊस चालूच आहे सर. आता बऱ्याच भागातनी शेतकरी फोनसुद्धा करत आहे की सर पाऊस चालू आहे.
काल नाशिककडे खूप ओढे नाले वाहिले काल.
हो, नाशिक भागातनी, बरोबर आहे सर.
हो, आणि धुळे नंदुरबारकडे ते म्हणले पावसाळ्यात इतका पाऊस नाही पडला तितका पडला काही काही ठिकाणी.
हो. हो, बरोबर आहे सर, बरोबर आहे. आणि तुम्ही शेतकऱ्यांना सांगितलं होतं ना चांगला पाऊस होणार, समजा पेरणी करून घ्या हरभऱ्याची कोरडवाहू शेतकऱ्यांनी.
हो ना.
वलितावाले थांबले तरी चालणार सध्या.
हा, ओलितावाल्याचं कसं आहे, ते पाणी देऊन पेरू शकते, पण कोरडवाहूच्याला ना एकदा ना पेरणी राहिली की ते उगवतच नसतंय.
हो, बरोबर आहे सर.
वाटल्यास ओलितावाल्याची समजा जर खराब झालं तर पुन्हा डबल कोर कोरडवाल्यानं जाऊ पेरलं, जर पाऊस पडला आणि जर खराब झालं डबल पेरते ना समजा बी आणून.
पण हो.
पण नाहीच पडला तर काय करणार मग, उगत पण नाही काहीच नाही.
हां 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 हां. बरोबर आहे सर, बरोबर आहे. ओके ओके, धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
ठीक.